मराठी इंडस्ट्रीमधली ही आलिया भट आहे.
का?
<laughs> जुनी होणार सून होणार दिले इकडे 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 पटकन ये, पटकन ये.
होणार असून नाही. नाही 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 नाही.
कोणाची सून होती दिलीप प्रभावळकर? दिलीप प्रभावळकर असे करताना होणार सून मी या घरची. जेनझी मराठी काढावं लागेल आपल्याला. तरी जाताना ते पोस्टरला अशी पाया पडली. मग तिच्या लक्षात आलं हे पोस्टर आपलंच आहे.
आ, समज ना तू.
काय
सारंग सर, तुम्ही मनातलं सगळं कळतं ना तुम्हाला? मग
सेकंड हाफ भाऊ असं करायचं होतं, मग तो असंभव असं झालं असतं.
वाव, मला माहिती आहे,
मग बोलो ना घरात.
मला माहिती आहे ही सिरियल.
Oh my God.
माहिती आहे हो, तिला माहिती आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi बझमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी मराठीचं नुकतंच नॉमिनेशन पार पडलंय आणि भरपूर नॉमिनेशन घेऊन बघा कोण माझ्याबरोबर आहे आता. खूप गोड जोडी आहे. हॅलो.
हॅलो, हाय.
भरपूर नॉमिनेशन्स आहेत ना आता?
भरपूर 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 सगळे सगळे नॉमिनेशन्स हे.
मला पटापट सांगाल कशात कशात कोणाला? सगळ्यात सगळ्यात
हां, हे फक्त आमचे नॉमिनेशन्स आहेत.
सगळ्या काय, हे फक्त आम्हा दोघांचे आहेत.
हां, पण कुटुंब,
हां.
हो.
कॉमेडी ॲक्टर, सगळे सगळे सगळे
सर्वोत्कृष्ट व्यक्तिरेखा, सहाय्यक अभिनेता अभिनेत्री, बालकलाकार, भावंड, सगळ्यात आहे, सगळ्यात
सगळे सहाय्यक अभिनेता, बालकलाकार, कुटुंब, सगळं सगळं.
क्या बात आहे, क्या बात आहे.
सगळ्यात.
जोडीचं पटकन मिळून जाऊ दे, पण यावेळी पहिला <laughs> पहिला अवॉर्ड जोडीचं मिळून जाऊ दे. इतकी गोड जोडी आहे आणि आता आता इतका छान ट्रॅक चालू आहे मालिकेमध्ये आणि तो प्रेक्षकांना आवडतोय. तुम्हाला या चालू ट्रॅकवर आता काही कॉम्प्लिमेंट्स आल्या की नाही प्रेक्षकांकडनं?
खूप कॉम्प्लिमेंट्स आले, खूप कॉम्प्लिमेंट्स. आता गाणं आम्ही रेकॉर्ड केलं ना, त्या गाण्याबद्दल तर एवढं म्हणजे प्रेक्षकांना आवडलं ते.
हां.
आणि आम्ही ते ठरवलं पण नव्हतं, म्हणजे आमच्या क्रिएटिव्ह लोकांनी पण ठरवलं नव्हतं. तिकडे गेल्यावर लोकेशन एवढं छान वाटलं की ते म्हणाले गाणं करा, आणि आम्ही ते त्या फावल्या वेळेत ते गाणं शूट केलं आणि ते फार सुंदर झालं आणि लोकांचे कमेंट्स फार सुंदर आहेत.
हं.
आणि एकही निगेटिव्ह कमेंट नाही आहे, सगळ्या पॉझिटिव्ह कमेंट्स आहेत.
हां.
त्यामुळे अजून छान वाटतं आणि अजून छान काम करायची इच्छा होते.
वॉव! मला सांगा, इतकं आज ड्रेस कोणी ठरवलाय की व्हाईट कलर घेऊया आपण?
हिच्यामुळे ठरलाय, ठरवला नाही आहे.
अच्छा, ठरलाय.
हां, कारण तिचा रंग ठरत नाही, म्हणजे तिचा रंगच ठरत नव्हता.
तुला नाईलाज नाही करायला झाला का? हां.
मग शेवटी काल असं झालं की मला म्हणजे सापडणारच नाही, मग मग आपण काय करूया, तर म्हटलं मी पांढरं काहीतरी मी बघतो. सो व्हाईट कलर मला ठरला आणि मी टक्सिडो व्हाईटमध्ये बघितला. म्हटलं हिचं त्यावर रंग कुठलाही मॅच होईल ना.
हां.
बघितलं तर मग तिने पण पांढरं शिवला आणि तिच्या आईने शिवलाय तो रातोरात.
येस, एका रात्री.
काय म्हणताय?
हो, सगळ्या इव्हेंट्समध्ये मला काहीच टेन्शन नसतं.
मला
ती सगळे माझे कपडे शिवून रेडी ठेवते आणि मग मला स घरी गेल्यावर असं होतं, वाव. मी रात्री लिटरली मी बारा बारा वाजता घरी पोहोचले, मी ट्रायल केलं, सकाळी मी घालून आले.
हं.
That's it.
क्या बात है यार.
तुम्हाला जर ड्रेस शिवायचा असेल तर तुम्ही प्राप्तीच्या आईला फोन करू शकता.
<laughs> फोन कर, घरची डिझायनर आहे तिची, त्यामुळे तिला खरंच टेन्शन नाहीये.
घरचे डिझाईन.
क्या बात आहे. पण मला सांगा, झी मराठी म्हटलं की आठवतात त्या मालिका झी मराठीच्या, आणि झी मराठीचं नातं हे प्रेक्षकांचं खूप जुनं नातं आहे, पहिल्या अ, मालिकेपासूनचं.
बरोबर.
सो काही मालिका आहेत माझ्याकडे, तर चला इनॅक्ट करून सांगा एकमेकांना, ओळखून दाखवायच्या आहेत.
ओके.
ओके, या.
अं,
हम्म. पहिला व- एकच वर्ड आहे.
हम्म.
हम्म. अर्ध.
तोडून नको सांगू, शक्यतो तुम्ही आपण डमशरच खेळताना ऍक्ट करून सांगूया, श- अक्षर अक्षर नको शक्यतो.
नाही, ठीक आहे ठीक आहे. हां, अं,
ओके ओके. आभाळ माया. <chuckles>
<laughs> ये इकडे.
इथे हो.
या बाजूला.
ओ ओके.
बसा बसा.
ओ बाई, हे कसं करायचं?
हा.
अरे
जुन्या मालिका आहेत ना?
हो हो, जुन्या, सगळ्या जुन्या.
काय सांग सांग.
एक.
एक शब्द.
हम्म.
हाफ नाही करायचं आहे.
अच्छा, नाही करायचंय.
शक्यतो नका करू, नाही चाललं तर आपण मग नंतर करूया.
शक्यतो नका करू.
हा
श-
शक्यतोला काय बोलतात?
ए चल, बोलून नाही करायचं, डमशरच खेळतोय आपण.
शक्यतोला काय बोलतात
हम्म.
फोडले ना तिने.
म्हणजे? <chuckles>
तू कॅरेक्टर सांगू शकतेस त्यातले, माहिती आहेत?
नाही.
बरं ठीक आहे मग.
काहीतरी सांग.
बरं फोड करून सांग, चल फोड कर.
अ, हां
नाही माहिती तर.
फर्स्ट हाफ
हां. अ. आ, समज ना तू.
काय?
सारंग सर, तुम्ही मनातलं सगळं कळतं ना तुम्हाला, मग कळायला पाहिजे.
झी मराठीच्या मालिकेची नावं कशी कळेल मला?
मग कळायला पाहिजे.
हा काय?
ओ, ही जी एवढी मोठी ची- म्हणजे मालिके मालिकेमध्ये चिटिंग करता वगैरे हे
असंभव.
हे ऍक्ट, एक मिनिट, हे ऍक्ट करून दाखव.
सगळं ठीक आहे.
असंभव.
असंभव. हा, अवघड आहे.
कठीण आहे, कठीण आहे.
मला शब्द
पण तुम्ही मालिकेमध्ये गाण्याची चिटिंग करता इथपर्यंत ठीक आहे, तुम्ही गेम मध्ये नका चिटिंग करू यार.
तू असं सेकंड हाफ भव करायचं होतं. भव असंभव असं झालं होतं.
चला आपण सोपं देऊया. कसं?
<chuckles> सेकंड हाफ भव असं करायचं होतं, मग तो असंभव असं झालं असतं.
ये इकडे. आता जर तुम्ही चिटिंग केली तर मी ग- मी निघून जाईन.
नाही नाही, आता अजिबात आता मी पहिलं तर मी सांगितलं.
आता आता नाही करणार. सायंकितच करतो चीट. हम्म हम्म हम्म
हा, तीन पहिला चार
हम्म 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 हम्म
चार आभाळ. हा, पहिल पहिला चार चार दुसरा चार दिवस, चार दिवस सासूचे.
हम्म. ये!
आ, एक लास्ट आहे आता, कोण येते?
हा
चार दिवस सासूचे.
हम्म तिला माहिती तरी असेल का?
अरे माहिती असेल, ऐकलं असेल तिने.
काय?
तीन.
तीन शब्द आहेत.
हम्म.
हम्म.
अं, मी काहीतरी वेगळं सांगतो, चिटिंग नाही करत. आत्ता फिल्म कुठली रिलीज झाली आहे जी हिट आहे?
कुर्ला टू वेंगुर्ला.
दुसरी ती माझी फिल्म आहे.
झीची झीची
झीची फिल्म कुठली आहे?
दशावतार.
हां, त्यातले ऍक्टर कोण आहेत?
दिलीप प्रभावळकर सर.
हां, त्यांची मालिका जुनी होणार सून होणार दिले इकडे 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 पटकन ये, पटकन ये.
होणार सून नाही. साई नाही, साई नाही, साई नको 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 नको, नाही नाही नाही, नाही.
दिलीप प्रभावळकरांची मालिका आहे होणार असून मी. दिलीप प्रभावळकर होणार असून करत होते, होणार असून करत होते दिलीप प्रभावळकर. कोणाची सून होती दिलीप प्रभावळकर? दिलीप प्रभावळकर सरांची एक मालिका आहे, जुनी मालिका.
मग ऍक्ट तर कर यार.
हा, ऍक्ट कर आता तू. पास झालं, खूप चांगलं.
मग
तर सोनवर जायला लागली ती.
ते असे मी बोलू नाही शकत ते,
हम्म. तीन वर्ड आहेत ना एकतर.
असं नाही येणार, वर्डने नाही येणार तुला.
वर्णने नाही येणार. फेमस मालिका आहे.
फेमस मालिका आहे, खूपच जास्त फेमस.
जेव्हा झीचं अल्फा होतं, अल्फा मराठी नाही येणार,
काय होतं?
नाही येणार.
कोणती आहे?
श्रीयुत गंगाधर टिपरे.
नाही माहिती तिला.
पटकन झी युट्यूबवर जा आणि सगळे एपिसोड बघून टाक.
फार सुंदर मालिका आहे.
नक्की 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 नक्की.
सुंदर मालिका आहे.
पण मी का बोलले होणार तुम्ही?
<laughs> होणार असून मी दिलीप प्रभावळकर असे करताना होणार असून मी या घरची. सर माफ करा मला, सर माफ करा.
कसं कसं नाही परत.
नाही नाही सर माफ करा, माफ करा सर.
सॉरी सर, सॉरी सॉरी.
<laughs>
या नोटवर आपण हा इंटरव्ह्यू थांबूया, कारण आता ती पटकन जाऊन सगळे एपिसोड बघणार आहे. याची शिक्षा म्हणून तुला आज सगळे एपिसोड बघायचे.
मला वाटतं मराठी इंडस्ट्रीमधली ही आलिया भट आहे.
का नाही की
<laughs>
हे जे काय मला एक एक थंबनेल देत आहे दोघं मिळून.
काल तिने काय केलं माहितीये काल?
हा, लगेच सांग
हा तर आमचं सेट आहे ना, सेटच्या बाहेर एक पोस्टर होतं, तरी जाताना त्या पोस्टरला अशी पाया पडली. मग तिच्या लक्षात आलं हे पोस्टर आपलंच आहे, ते माझं आणि तिचं पोस्टर होतं सिरियलचं. तिला वाटलं देवाचं पोस्टर आहे, ती पाया पडली.
का
माहित नाही, माहित नाही.
का असं केलंस?
म्हणजे ठीक आहे, म्हणजे अं, ए नाही नाही, चुप, नाही की गप गप्प बस.
घड्याळात किती वाजले विचार. <laughs>
हे झाल्यावर तो किस्सा हा आधी हा सांग.
नाही, तो तो विसरले मी आता. अं, म्हणजे असं आहे ना की सावली आणि सारंग साक्षात देव आहेत माझ्यासाठी.
त्याच्याच आईचं सगळं लक्षात
हे कलाकार आपण प्ले करतो ते देव आहेत माझ्यासाठी, त्यांनी खूप काही दिलंय.
हे कसं आहे ना, आधी शोध लावायचा आणि नंतर त्याची फिलॉसॉफी मांडायची सर. म्हणजे आधी सिनेमा लिहायचा, फिलॉसॉफी काही नसते, सिनेमा लिहायचा, लोकांना आवडलं मग फिलॉसॉफी त्यात अडकवायची
पुढे
ऍड करायचे त्याच्यामध्ये.
असं ऍड करायची.
आणि काय घड्याळात किती वाजले काय?
हे नाही रोमन जे आपलं घड्याळ असतं नॉर्मल, हा ते तिला ओळखता नाही येत,
हा हा
हा, म्हणजे मला ना नंबर्स असावे लागतात
नंबर्स कळतात.
हा
किंवा ते डॉट डॉट्स असतात किंवा असे ते काट्या स्टँडिंग लाईन स्टँडिंग लाईन असतात, तेव्हा मला नाही कळत घड्याळ.
कसं होणार जेनझींचं?
जेन झी मराठी काढावं लागेल आपल्याला.
जेनझी चांगला होता
<laughs> Gen Z Marathi.
Gen Z Marathi.
Gen Z Marathi काढूया. Wow, great. Thank you guys, thank you so much.